नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
सोमवार सकाळपासून राजेश्वरोत्सवाचे लाईव्ह कव्हरेज. RRCच्या लाखो दर्शकांसाठी महाकावड यात्रेचे लाईव्ह कव्हरेज. 10,000 विद्यार्थ्यांची शाडू मातीपासून गणेश वंदना. लंडन बुक ऑफ रेकॉर्ड केली नोंद. अकोलेकरांचा उत्स्फूर्त सहभाग. लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी अकोलेकर झाले सज्ज. तयारीला आहे वेग. मंडप उभारणीचे काम जोरात. घरोघरी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह. गोपालकाला गोड झाला म्हणत दहीहंडीचा उपक्रम. दिवसभर पावसाची रिपरिप, जनजीवन झाले विस्कळीत. शहरातील रस्त्यावर खड्डेच खड्डे, पावसाच्या पाण्याचा ताप. आता सविस्तर बातम्या. श्री राजराजेश्वर मंदिर अकोल्याचे आराध्य दैवत आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी अकोल्यातील परंपरागत कावड यात्रा निघणार असून या कावड आणि पालखी सोहळ्याचे थेट प्रसारण RRC network करणार आहे. सोशल मीडियासह घरोघरी असलेल्या RRC Den आणि GTPL बॉक्सच्या माध्यमातून हे प्रसारण पाहता येणार आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी सकाळी 8 ते रात्री 10 या वेळेत भाविकांना पालखी आणि कावड महोत्सवाचा राजेश्वरोत्सव RRCच्या माध्यमातून लाईव्ह पाहता येणार आहे. भाविकांचे जलाभिषेकद्वारे होणारे समर्पण, कावड यात्रेतील सामूहिक जल्लोष आणि वैयक्तिक पालखी सोहळ्यांचे विहंगम दृश्य घरबसल्या अनुभवता येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही RRC चॅनलद्वारे हे खास थेट प्रक्षेपण केले जाणार आहे. ज्या दर्शकांच्या घरी RRC आणि डेन बॉक्सवर चॅनल क्रमांक 190 आणि 889 हे लाईव्ह प्रसारण दिसेल, तर ज्या दर्शकांच्या घरी GTPL box आहे त्यांना चॅनल क्रमांक 72 आणि 73वर महाकावड यात्रेचे लाईव्ह कव्हरेज दिसेल. जे भाविक प्रत्यक्ष मंदिरात उपस्थित राहू शकत नाही त्यांनाही या पवित्र सोहळ्याचा भाग होता येईल. यावेळेस RRC आपल्या दर्शकांसाठी अतिरिक्त कॅमेरा लावत त्याचबरोबर ड्रोन व्हिडिओच्या माध्यमातून प्राप्त होणारे विहंगम दृश्य भक्तांसाठी उपलब्ध करून देणार आहे. RRC नेटवर्कच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा लाईव्ह सोहळा होईल. यासाठी RRC नेटवर्कची संपूर्ण टीम कामाला लागली असून भाविकांना त्यांच्या हातातील मोबाईलमध्ये श्री राजराजेश्वर महाराजांचे दर्शन व्हावे आणि पालखी तसेच कावड उत्सवातील प्रत्येक क्षण त्यांना पाहता यावा यासाठीचा हा प्रयत्न असेल.
भक्तिभाव आणि पर्यावरणाचे संवर्धनाचा एकत्र उपक्रम आज अकोल्यात घडला. निलेश देव मित्रमंडळाच्या उपक्रमात तब्बल 10,000 विद्यार्थ्यांनी त्यांच्या 20,000 हातांनी शाडूमातीपासून श्री गणेशाच्या मूर्ती घडवत विघ्नहर्त्याला भक्तीची आणि निसर्गाला संरक्षणाची हमी दिली. या उपक्रमाची लंडन बुक ऑफ रेकॉर्ड नोंद घेतली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि गणेश पूजनाने अकोला महोत्सवाचे विधिवत उद्घाटन झाले. यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने तसेच प्रमुख आयोजक निलेश देव आणि स्नेहा गोखले, अमृता सेनाड यांची उपस्थिती होती. गणेश मूर्ती साकारण्यासाठी शरद कोकाटे यांनी केलेले उत्कृष्ट मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांकडून घडवलेल्या गणेश मूर्ती निश्चितच समाजाला नवी दिशा देणारे ठरते. एकदंत, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक, गजानन या नावांचा स्मरण करत विद्यार्थ्यांनी मूर्ती रचना केली. शाडू मातीपासून घडवलेल्या मूर्ती म्हणजे भक्ती आणि प्रकृतीचे पावन मिलन आहे. निसर्गाला इजा न होता बाप्पांचे स्वागत करण्याचा संकल्प या उपक्रमातून प्रत्येक विद्यार्थ्यांनी दृढ केला. या उपक्रमाने अकोल्यातून गणराया माझ्या घरी ये, पण प्रदूषणाचा भार मातृभूमीवर करू नको असा संदेश दुमदुमला असून आगामी गणेश उत्सवासाठी ही एक भक्तिपूर्ण आणि पर्यावरणपूरक दिशा ठरली आहे. या अनोख्या उपक्रमाने आगामी गणेश उत्सवासाठी अकोल्यातून एक आध्यात्मिक, भक्तिपूर्ण आणि पर्यावरणपूरक संदेश संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला आहे. या उपक्रमांची नोंद लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवली आहे. हे विशेष.
अकोला जिल्ह्याचे असणारे कलेक्टर सन्माननीय कुमार साहेबजी, महानगरपालिकेचे असणारे कमिशनर लहानेजी, निलेश देव आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सगळे, की हा गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड होईल याच्याबद्दल दुमत नाही. एका महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना एकत्र आणणं आणि एकत्र बसवणं आणि त्यांच्यामधली असणारी कला ही जागृत करणं हा त्याच्यातला महत्त्वाचा मी मानतो. परंतु जे एक सगळ्यात चांगलं झालं असं मी त्या ठिकाणी मानतो ते म्हणजे विद्यार्थी हा थोडासा मी व्यक्त होऊ की न होऊ, बोलू की न बोलू, काय करू की न करू याच्या शंकेमध्ये असतो. मी केलेला असताना योग्य आहे की नाही, स्वीकारल्या जाईल की नाही, अशी त्याच्या मनामध्ये शंका असते. आज या ठिकाणी सामुदायिकरित्याने आपण जमल्यामुळे मी असताना मानतोय की आपल्या मनामधली असणारी ही भीती आज कायमची निघून गेली आणि एका नव्या ऊर्जेने आपण असताना या ठिकाणी जगायला सुरुवात करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. व्यक्त होणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आज कलेच्या रूपाने आम्ही असणारं या ठिकाणी व्यक्त होतोय. आपण सहभागी झालात त्याबद्दल शिक्षक आणि मॅनेजमेंट या दोघांचंही असणारा आभार मानून मी आपलं या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
मला वाटतं की आपला हा कार्यक्रम निश्चितच आता लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये पण नोंदवला जाणार आहे, कारण 10,000 विद्यार्थी या उपक्रमात जोडले गेलेले आहेत. आणि मी कायमच म्हणत आलेलो आहे की अकोला ही एक सांस्कृतिक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली नगरी आहे. श्री राजराजेश्वराच्या या नगरीमध्ये आपण खूप चांगल्या उपक्रमांची सुरुवात केली, जी राज्यस्तरावरती आणि देशपातळीवरती देखील गेली. आणि निलेश देवजी आणि त्यांच्या टीमच्या विशेष अभिनंदन की अशा प्रकारचा उपक्रम साजरा करून आपण येणाऱ्या पिढीला खूप चांगला संदेश देत आहात की आपले सण उत्सव तर साजरे करणं महत्त्वाचं आहेच, आपली परंपरा जपणं गरजेचं आहे, परंतु पर्यावरण पूरक पद्धतीने हे सण उत्सव जर साजरे केले तर येणाऱ्या कालावधीत आपल्याला पृथ्वी अधिक हरित, अधिक चांगल्या प्रकारची समतोल असणारी दिसेल. आणि यासाठी आपल्याहून अधिक चांगले पार्टिसिपंट्स असू शकत नाहीत, कारण आपण उद्याचं भविष्य आहात, आपण उद्याच्या भारताचे नागरिक आहात, आपण उद्याची पिढी आहात. आज जर आपल्याला पर्यावरण पूरकतेचा जर संदेश आपल्या माध्यमातून तरुण वर्गाला देता आला तर ती खूपच निश्चित चांगली बाब असेल.
सर्वजण शाडू मातीपासून गणपती बनविण्यासाठी उत्सुक आहेत, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु आपल्या सर्वांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सर्वांमुळे अकोल्याचं नाव संपूर्ण भारतामध्ये रेकॉर्ड होईल अशा पद्धतीनं नोंदवलं जात आहे. किंबहुना जगामध्ये सुद्धा नोंदवलं जाईल हे काही तासात आपल्याला कळेल. साधारणपणे या ठिकाणी 8 ते 10 हजार विद्यार्थी आणि 10 टन शाडू माती यापासून ही कार्यशाळा ज्याच्यातून गणपती बनवले जात आहेत अशी ही कार्यशाळा होत आहे. याच्या आयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि महानगरपालिकेच्या वतीने त्यांचे मी आभारही मानतो. आम्ही वारंवार प्रयत्न करत असतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींपासून पर्यावरणाला धोका आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, त्याचा वापर कमी झाला पाहिजे, बंद झाला पाहिजे. परंतु बंद होण्यासाठी जे काही करायचंय त्याला पर्यायी काय आहे, हा पर्याय आज निलेश देव यांच्या पुढाकारातून या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्तानं सर्व उपस्थितांचे आणि सर्व पर्यावरणप्रेमी जे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत सर्वांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
आज अकोल्यात आम्ही 10,000 मुलांना घेऊन शाडू मातीची कार्यशाळा ठेवली होती. अकोलेकरांना गर्वाची बाब सांगायची असं वाटते की लंडन बुक ऑफ रेकॉर्डला अकोल्याचं नाव नोंदवण्यात आलं व ते ऐतिहासिक क्षणी ऐतिहासिक अकोलेकरांनी व ज्या ज्या शाळेकरांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आभार व्यक्त करतोय. याकरता विविध पारितोषिक देण्यात आले आहे. 6 पारितोषिक दिले आहे व 6 मूर्त्या या नंद संग्रहालय चिखलदरा येथे ठेवण्यात येणार आहे. त्या विद्यार्थ्यांना घेऊन त्यांच्या हातूनच ती स्थापना होणार आहे. त्याकरता हा ऐतिहासिक कार्यक्रम आज पार पडला. सर्व अकोलेकरांचे, सर्व शाळांचे कुशलजी सेनाड यांनी आम्हाला लिंक ऑफसाठी जे सहकार्य केलं त्याच्या प्रती आभार आम्ही व्यक्त करून.
श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शहरात ऐतिहासिक पालखी आणि कावड महोत्सवाचा समारोप होत आहे. श्रावण संपताच सर्वांचे लाडके गणपती बाप्पा येत आहेत. पावसाची शक्यता लक्षात घेता सर्व सार्वजनिक गणेश मंडळे आपापल्या मोठ्या गणेश मूर्ती मंडपात आणत आहेत. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी ऐतिहासिक पालखी आणि कावड महोत्सवाचा समारोप होत आहे. पालखीनंतर सर्वांना लाडक्या बाप्पांची प्रतीक्षा असते. शहरात अकोल्याचा लालबाग राजा, अर्जुन समाज, गौरक्षणचा राजा किंवा इतर मोठे गणेश मंडळ असोत, त्यांच्या गणेश मूर्ती तयार होत आहेत. काही मूर्तिकारांनी गणेश मूर्तींना अंतिम स्पर्श दिला आहे, तर ज्या मंडळांच्या मूर्ती तयार झाल्या आहेत या मंडळांचे सदस्य पावसाची शक्यता लक्षात घेऊन आपल्या मूर्ती सुरक्षितपणे मंडपाकडे आणत आहेत. शहरातील गुलजारपुरा, कौलखेड, गौरक्षण रोड अशा परिसरांमध्ये गणेशजींच्या मोठ्या आणि छोट्या मूर्ती बनवण्याचं काम सुरू आहे. सार्वजनिक मंडळांच्या बहुतेक मूर्ती तयार झाल्या असून बाकींचं काम मंडपात पूर्ण केलं जाईल. गणेश मूर्ती रंगवण्याचं कामही अंतिम टप्प्यात आहे. प्रत्येक मूर्ती सुंदर दिसावी म्हणून मूर्तिकार पूर्ण निष्ठेने मूर्ती रंगवत आहेत आणि विशेषतः डोळ्यांवर लक्ष देत आहेत. बाप्पांचे डोळे जितके सुंदर कोरले जातात, मूर्ती तितकीच सुंदर दिसते आणि भक्तही हवी ती किंमत देतात. बाप्पांच्या मूर्तीच्या सजावटीसाठी मूर्तिकारांचे कुटुंबीयही कामाला लागले आहेत. यावर्षी पीओपीच्या मूर्तीबाबत न्यायालयाचा निर्णय उशिरा आल्याने पीओपीच्या मूर्ती बनवण्यासाठी मूर्तिकारांना कमी वेळ मिळाला. त्यामुळे यावर्षी पीओपीच्या मूर्ती गेल्या वर्षीपेक्षा महाग असतील असा अंदाज मूर्तिकार व्यक्त करत आहेत. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पाल की, जय कन्हैया लाल की अशा जयघोषांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले आहे. रात्री उशिरापर्यंत शहरातील सर्व कृष्ण मंदिरे आणि घरोघरी श्रीकृष्ण जन्माष्टमी पूर्ण श्रद्धेने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. शनिवारी गोपालकाला दहीहंडीचे आयोजन केले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी शहरातील सर्व कृष्ण मंदिरांची तयारी पूर्ण झाली होती. सर्व मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरामधील श्री राधाकृष्णाच्या मूर्ती अत्यंत आकर्षक पद्धतीने सजवण्यात आल्या होत्या.
कृष्ण जन्मासाठी घरोघरी पाळणे सजवण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत पाळणा गीतांचे स्वर ऐकू येत होते. अनेक ठिकाणी कृष्ण जन्मानंतर फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. सर्व कृष्ण मंदिरांचे परिसर जय श्रीकृष्णाच्या जयघोषाने दुमदुमून गेले होते. शनिवारी सर्व मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांसह गोपाळकालाचेही आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व मंदिरांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त श्रीकृष्ण मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हरे कृष्ण महामंत्रांचा जपही अनेक भक्तांनी केला. दूध, तूप, मध, फळांचा रस अशा विविध द्रव्यांनी भगवंतांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मध्यरात्री 12 वाजता भगवंताची आरती करण्यात आली. शनिवारी गोपाळकालाच्या निमित्ताने विविध संस्था, राजकीय पक्ष आणि मंडळांनी शहरात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. दहीहंडीसाठी सर्व पूर्ण तयारी झाली होती. दहीहंडी फोडण्यासाठी आलेल्या गोविंदा पथकांवर परिसरातील नागरिकांनी पाणी फेकून यांचा उत्साह वाढवला. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत महापालिकेच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून स्वातंत्र्य दिनानिमित्त महापालिका परिसरातून जनजागृती दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडी महापालिकेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार मनपा प्रशासनाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. उपायुक्त विजय परतवार यांच्या मार्गदर्शनाखाली हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या टॅगलाईनसह शहरात स्वच्छता आणि जनजागृती मोहीम सुरू आहे. याच दिंडीद्वारे शहर स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. पाऊस सुरू असूनही दिंडीत सहभागी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा उत्साह कमी झाला नाही. गांधी चौक परिसरात मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. या दिंडीने रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येकाचे लक्ष वेधून घेतले होते. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. राज्य शासनाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता कामगार कल्याणकारी मंडळात कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण विनामूल्य होईल.
महाराष्ट्र शासनाने राज्यातील संघटित कामगारांसाठी बांधकाम कामगार योजना सुरू केली आहे. ही योजना राज्यातील विविध प्रकारच्या इमारती किंवा इतर बांधकाम कामांमध्ये सहभागी असलेल्या कामगारांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार योजनेतून थेट बँक खात्यांमार्फत 2000 ते 5000 पर्यंतची आर्थिक मदत मिळत आहे. राज्यातील संघटित क्षेत्रातील सर्व बांधकाम कामगारांना या योजनेसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. राज्यात कामगारांच्या नोंदणी आणि नूतनीकरणासाठी सध्या फक्त एक शुल्क आकारले जाते. तरीही कामगारांच्या गर्दीचा फायदा घेऊन काही दलाल 100 ते 150 घेऊन कामगारांची नोंदणी करतात. हे सर्व थांबवण्यासाठी आता शासनाने स्वातंत्र्य दिनापासून कामगारांची नोंदणी विनामूल्य करण्याचा निर्णय घेतला आहे. नोंदणी विनामूल्य झाल्यामुळे कामगारांना दलालांपासून मुक्ती मिळू शकते. सध्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संत्रा पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून संत्रा गळून खाली पडला आहे. तातडीने सर्वे करून नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. चांदूर बाजार तसेच लगतच्या भागात नुकसान अधिक प्रमाणात झाले आहे. अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार, मोर्शी, वरुड हा भाग संत्रा उत्पादक म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यात संत्रा बागा मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे संत्रा पिकाचे नेहमी नुकसान होते. यावेळी देखील सततच्या पावसामुळे चांदूर बाजार आणि लगतच्या भागात संत्रा पिकाचे नुकसान झाले आहे. शेतकरी आधीच अडचणीत सापडला असताना आसमानी संकट त्यांच्यासमोर आले आहे. अशावेळी नुकसान झालेल्या भागांची पाहणी करून भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. शासनाने त्वरित पाहणी करून शेतकऱ्यांना त्वरेने मदत देण्याची गरज व्यक्त केली जात आहे. संत्रा पिकांचे आणि झाडांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना देखील पुढील काही वर्षे झाडाची निगा घ्यावी लागणार आहे. बाळापूर तालुक्यातील पारसफाटा अकोला मार्गे मुंबई पुणे जाणारा मुख्य मार्गावर कान्हेरी गौडी येथे झालेल्या उड्डाणपुलाचे कामामध्ये निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्यामुळे उड्डाणपुलाचा रस्ता हा काही ठिकाणी उखडला आहे. लगतच्या गावकऱ्यांनी यंत्रणेचे लक्ष वेधले, परंतु काही सुधारणा नाही. यामुळे आता वरिष्ठांनीच लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. या पुलाचे काम चांगले करावे याकरिता स्थानिक नागरिकांनी अनेकदा संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या आहेत. रस्त्यावर खड्डे पडून देखील संबंधित अधिकारी लक्ष देत नव्हते. तेव्हा कुठे यंत्रणा जागची हलली, परंतु सध्या सुरू असलेले काम निरुपयोगी आहे. गावकरी कामाच्या दर्जाबाबतीत नाराजी व्यक्त करीत आहेत. याबाबत कोणताही ठोस निर्णय होत नाही, त्यामुळे असंतोष वाढत आहे. वरिष्ठ पातळीवर लक्ष दिले जावे अशी मागणी केली जात आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या भागातील नागरिक देत आहेत. दरम्यान या कामाचा दर्जा सुधारण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. स्वातंत्र्य दिनाला मन सुन्न करणारी दुर्दैवी घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली. जिगाव प्रकल्पामध्ये गेलेल्या शेतीचा मोबदला मिळवण्यासाठी 15 ऑगस्ट रोजी सकाळी करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये एका शेतकऱ्याने नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. शासन प्रशासनाला खळबळून जागे करणारी ही घटना आहे.
अरे कुदला हा, कुदला हो. पवार साहेब, जाऊ द्या. अरे डुबला.
सांगताय त्यांना, वाचवताय त्यांना. नाही आले, टाकून दे तुझ्या.
अरे माणसाला
अरे कोणाचा आहे का सांगा तुम्ही. अरे साले, एका मागे गोळ्या मारू.
जिगाव प्रकल्पाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जिगाव प्रकल्पामध्ये हजारो शेतकऱ्यांची शेती गेली असून अद्याप अनेक शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला शासनाकडून मिळालेला नाही. शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभाग या अगोदर मोबदला न मिळाल्यास जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. शेतीचा मोबदला मिळावा यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील गोलखेड येथील शेतकऱ्यांनी जिगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आढळ गावाजवळ पूर्णा नदी पात्राजवळ जलसमाधी आंदोलन केले होते. आंदोलनामध्ये गोलखेड येथील शेतकरी विनोद पवार यांनी पूर्णा नदीमध्ये उडी घेऊन जलसमाधी घेतली. यावेळी आंदोलक आणि प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. आणखी किती जणांचे बळी घेणार असा सवाल करीत आंदोलकांनी तीव्र रोष प्रकट केला.
आमची एक महिन्या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं की करणवाडी मौजे करणवाडीपासून आडोळ खुर्द शिवारातून जो जिगाव प्रकल्पावर जाणारा रस्ता आहे तो रस्ता मंजूर करण्यात यावा, परंतु प्रशासनाने एक महिना तर त्याच्यावर काहीच केलं नाही. त्याच्यानंतर 15 ऑगस्टच्या 2 दिवस म्हणजे 13 ऑगस्टला असं एक पत्र दिलं की या रस्त्यावर स्थगिती आणली. मुळात स्थगित रस्त्यासाठीच आमचा लढा आहे. 2018 पासून ऑलरेडी तो रस्ता स्थगित आहे आणि परत स्थगितीचं पत्र देऊन म्हणजे पूर्ण गावाला मूर्खात काढण्याचा हा विषय होता. त्यासाठी कालही आज 14 ऑगस्टलाही काही इंजिनियर साहेबांसोबत आमची चर्चा झाली, परंतु त्यात काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज पूर्ण गाव, महिला, सर्व लहान मुलं सकट आम्ही आज इथं आलेलो आहे. आज जर ही मागणी परत नाही झाली तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत हे निश्चित आहे. आणि ज्याचं काही आता बरं वाईट झालं कोणाचं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील.
शनिवारी दिवसभर झालेल्या पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पाणी साचले आहे. नाल्याचे पाणी रस्त्यावर वाहत होते. त्यामुळे महापालिकेने मान्सून पूर्ण केलेल्या साफसफाईचा दावा पूर्णपणे फोल ठरला आहे. लोकप्रतिनिधी आणि नागरिक आरोप करत आहेत की मान्सून पूर्व साफसफाई फक्त कागदावरच केली गेली आहे का? शनिवार सकाळपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक रस्ते आणि परिसर पाण्याखाली गेले आहेत. कोठडी बाजार, कोतवाली आणि कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील नाल्या प्लास्टिक आणि कचऱ्याने तुंबल्या होत्या. शहरातील सर्व रस्ते तलावांमध्ये बदललेले होते. सर्व प्रमुख रस्त्यावर पावसाचे पाणी, नाल्यांचे पाणी वाहू लागले, ज्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. या पावसामुळे महापालिकेने मान्सूनपूर्व नालेसफाईचा केलेला दावा पूर्णपणे उघड झाला आहे. मोठ्या नाल्यांच्या साफसफाईची गोष्ट तर हवेतच विसरली आहे. गांधी रोड आणि डाबकी रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. त्यामुळे लोकांना पाण्यातून रस्ता शोधताना खूप अडचणी आल्या. महापालिकेने संपूर्ण शहरातील नाल्यांची सफाई पूर्ण झाल्याचा दावा केला होता, जो या पावसामुळे खोटा ठरला आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे आणि अनेकांनी मनपाच्या स्वच्छता विभागावर केवळ कागदोपत्री काम केल्याचा आरोप केला आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
सोमवार सकाळपासून राजेश्वरोत्सवाचे लाईव्ह कव्हरेज, RRCच्या लाखो दर्शकांसाठी महाकावड यात्रेचे लाईव्ह कव्हरेज. 10,000 विद्यार्थ्यांची शाडू मातीपासून गणेश वंदना, लंडन बुक ऑफ रेकॉर्ड केली नोंद, अकोलेकरांचा उत्स्फूर्त सहभाग. लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी अकोलेकर झाले सज्ज, तयारीला आहे वेग, मंडप उभारणीचे काम जोरात. घरोघरी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह, गोपालकाला गोड झाला म्हणत दहीहंडीचा उपक्रम.
दिवसभर पावसाची रिपरिप, जनजीवन झाले विस्कळीत. शहरातील रस्त्यावर खड्डेच खड्डे, पावसाच्या पाण्याचा ताप. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,35,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.